मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीनंतरही पुरंदरचे माजी आमदार शिवतारे आक्रमक झालेले आहेत. त्यांनी पुन्हा अजित पवारांवर निशाणा साधलाय. अजित पवारांच्या सौभाग्यवती आहेत म्हणून त्यांना मतदान करायचं का, असा थेट सवाल शिवतारेंनी केलाय.
पाहिजे, फोरचा पाहिजे का म्हणून आम्ही यांना मतदान करायचं पाच पाच वेळा, दहा दहा वेळा?
सुनेत्रा पवारांचं योगदान काय, असा सवाल करत उद्या अजित पवारांच्या शिपायालाही मतदान करायचं का, असा टोलाही शिवतारेंनी लगावलाय.
काय मिळालंय आम्हाला? आणि
त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतरही शिवतारेंचा अजित पवारांना विरोध कायम असल्याचंच दिसतंय.
Ajit पवारांच्या सौभाग्यवती आहेत म्हणून आम्ही त्यांना मतदान करायचं. 20 लाख लोकांनी what is the contribution? काय कॉन्ट्रीब्युशन Ajit Pawar? उद्या तुम्ही आणखी बोलाल अजित पवारचा कोणतरी पिऊन आहे, मग त्याला मतदान करा म्हणून. ते नाही चालणार. लोकशाहीमध्ये घातक आहे पूर्णपणे. त्यांनी घराणेशाही संपवली पाहिजे. हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जो कन्सेप्ट आहे, देशभरात लोकशाहीला धोका आहे घराणेशाही, ती संपवली पाहिजे.